नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळेच्या काही ठळक घडामोडींकडे. वर्तकनगर साई मंदिराला वनमंत्री गणेश नाईकांची भेट, ठाणेकरांसाठी साईंचरणी प्रार्थना. ठाण्यात झपाट्यानं वृक्षतोड, स्वच्छ ठाणे हरित ठाणे घोषणा फोल, पर्यावरणप्रेमींचा संताप. आणि ठाण्यात मोठी ड्रग्ज कारवाई, मध्यप्रदेशातून आलेले चार एम डी तस्कर अटकेत, दोन पूर्णांक चोवीस कोटींचा मुद्देमाल जप्त. ठाण्यातील वर्तकनगर येथे प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आज राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळेला त्यांनी साईंचरणी सर्व ठाणेकरांच्या इच्छा आणि अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशी मनोकामना व्यक्त केली. दर्शनानंतर ते पत्रकारांशी संवाद साधताना विविध महत्त्वाच्या विषयांवर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. राज्याच्या राजकीय घडामोडींवर भाष्य करताना गणेश नाईक म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या राज्यस्तरीय नेतृत्वानं महायुतीत राहूनच निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र त्या प्रक्रियेत कोणत्याही कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जशी प्रगती सुरू आहे तशीच महाराष्ट्रातही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या परिपक्व नेतृत्वाखाली विकास साधला जाईल असं नाईक म्हणाले. महापौरपदाच्या दाव्याबाबत विचारलं असता नाईक म्हणाले की प्रत्येकाला दावा करण्याचा अधिकार आहे, मात्र मला खात्री आहे की साईबाबांच्या कृपेनं संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यामध्ये चमत्कार घडेल. पुणे जिल्ह्यात वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्याबाबतही नाईक यांनी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. सुमारे सातशे बिबटे अधिकृतरित्या नोंदवले गेले असून प्रत्यक्षात ती संख्या दोन हजाराच्या आसपास पोहोचली असं त्यांनी सांगितलं. ऊसाच्या वाढत्या शेतीमुळे बिबट्यांना मानवी वस्त्यांच्या जवळ अधिवास मिळतोय हे मोठं कारण असल्याचं त्यांनी नमूद केलं. हल्ला करणाऱ्या बिबट्याला ऑन the spot shoot करण्याचे आदेश दिल्याचंही त्यांनी सांगितलंय. मानव बिबट्या संघर्ष कमी करण्यासाठी पुणे आणि नगर जिल्ह्यात प्रत्येकी अकरा कोटी रुपयांची तात्पुरती यंत्रणा उभारण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चंद्रपूरप्रमाणेच प्रभावी उपाययोजना राबवून नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासन नाईक यांनी दिलं.
भारतीय जनता पक्षाच्या राज्यस्तराच्या नेतृत्वानं महायुतीमध्येच त्या ठिकाणी निवडणुका लढवाव्या अशा इच्छा व्यक्त केलेली आहे. पण त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे की महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवताना कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची सुद्धा आपल्याला दक्षता घ्यायला पाहिजे. आणि एकूणच सगळं वातावरण सकारात्मक आहे. त्याच्यातून जो माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाची जी प्रगती चालू आहे तशीच चालू राहील, सर्वार्थानं चालू राहील. देवेंद्र फडणवीसांचा या राज्याचं जे नेतृत्व आहे हे परिपक्व नेतृत्व आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम चालेल. फक्त एकच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याच्याकरता मी त्यांचा मोठा सहकारी म्हणून मी त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं राज्यस्तराच्या नेतृत्वाकडे मांडेन.
तर
स्थानिक.
इथे प्रदूषणानं सारेच वेढलेले, घेऊ कसा कुठे मी स्वच्छंद श्वास आता, असं म्हणण्याची वेळ आता ठाणेकरांवर आली आहे. स्वच्छ ठाणे हरित ठाणे ही घोषणा ठाणे महापालिकेनं काही वर्षापूर्वी केली होती, पण आता हेच ठाणे कोमेजत चाललंय. घोडबंदर रस्त्याच्या रुंदीकरणासाठी दीड हजार झाडांची आत्तापर्यंत कत्तल करण्यात आली असून फक्त चारशे पंधरा वृक्षांचंच पुनर्रोपण झालंय. बेसुमार वृक्षतोडीमुळे शहरातील हिरवाई नष्ट होत असल्यानं पर्यावरणप्रेमींमध्ये संताप व्यक्त होतोय. कुणीही मागणी केली नसताना पालिकेनं कापूरबावडी ते गायमुख या घोडबंदर मार्गाच्या रुंदीकरणाचा घाट घातला. दहा पूर्णांक पंधरा किलोमीटरचा हा रस्ता पूर्णपणे कॉन्क्रीटचा केला जातोय. एम एम आर डी ए मार्फत हे काम सुरू असून त्यासाठी अंदाजे पाचशे साठ कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या मार्गाच्या दोन्ही बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडचं विलिनीकरण करण्यात येत आहे. या सर्व्हिस रोडवर पूर्वी पालिकेनं दोन हजार एकशे शहाण्णव झाडं लावली, त्यामुळे हवेची गुणवत्ताही राखण्यास मदत झाली. घोडबंदर रोडच्या रुंदीकरणाचं काम एम एम आर डी ए मार्फत सुरू असून त्यासाठी एक हजार सहाशे सेहेचाळीस झाडं तोडण्याची परवानगी पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागानं दिली आहे. सप्टेंबरपर्यंत एक हजार तीनशे दहा झाडं तोडली असून ही संख्या आणखीन मोठी असण्याची शक्यता आहे. सध्या जे सी बी आणि अन्य साधनांच्या मदतीनं मोठमोठ्या झाडांची बेसुमार कत्तल केली जाते. झाडं तोडताना एम एम आर डी एच्या ठेकेदार आणि उपठेकेदाराने सर्व नियम पायदळी तुडवलेत. रात्रीच्या अंधारात गुपचूप ही झाडं तोडून ती परस्पर नेण्यात येत आहेत. ठाणे गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्रात मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्या चार आरोपींना अटक करून तब्बल दोन कोटी पंचेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईत एक किलो एकाहत्तर ग्रॅम सहा मिलीग्रॅम वजनाचा एम डी ड्रग्ज आणि एक चार चाकी वाहन जप्त करण्यात आलंय. हे एक चार ही कारवाई तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठाण्यातील चरई येथील एम टी एन एल कार्यालयासमोर करण्यात आली. अटक आरोपींची नावं इम्रान उर्फ बब्बू खिजवार खान, वकास खान, ताकुद्दीन रफिक खान आणि कमलेश अजय चौहान अशी असून सर्व आरोपी मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांच्या नेतृत्वाखाली सह पोलीस निरीक्षक निलेश मोरे, राजेंद्र निकम, दीपक डुमलवाड, अमित सकपाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. ही मोहीम पोलीस आयुक्त जयजीत सिंग, अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक आणि उपआयुक्त अमरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अंमली पदार्थाचं उत्पादन, साठवणूक आणि विक्रीशी संबंधित इतर आरोपींचा शोध सुरू आहे. जिल्ह्यासह मुंबई विभागातील अनेक दिव्यांग संस्था सरकारकडे नोंदणी न करता कार्यरत असल्याचा गंभीर आरोप प्रकार समोर आलाय. अशा संस्थांवर कायद्यानुसार कारवाई होणार असल्याची माहिती समाज कल्याण विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. अशा संस्थांनी तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा ठाणे जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभाग प्रमुख उज्ज्वला सपकाळे यांनी दिलाय.
दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार कलम एक्कावन्न आणि बावन्न अंतर्गत दिव्यांग क्षेत्रात कार्य करणाऱ्या सर्व संस्थांनी सरकारकडे नोंदणी करणं बंधनकारक आहे. राज्य सरकारनं दिव्यांग कल्याण आयुक्तांना सक्षम अधिकारी घोषित केलं असून त्यांच्यामार्फतच नोंदणी प्रमाणपत्र देण्यात येतं. नोंदणीशिवाय कार्य करणं हे कायद्याचं उल्लंघन ठरत असल्यानं कलम एक्क्याण्णवनुसार अशा संस्थांवर दंडात्मक कारवाई होऊ शकते. ठाणे जिल्ह्यात दिव्यांगांचं पुनर्वसन, शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी कार्य करणाऱ्या सर्व संस्थांनी आपली नोंदणी पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. विना नोंदणी कार्यरत राहणं हा गंभीर गैरप्रकार आहे. त्यामुळे सर्व संस्थांनी तीस नोव्हेंबरपूर्वी आपले प्रस्ताव जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालयात सादर करावेत, असं आवाहन सपकाळ यांनी केलं. घाटकोपर स्थित रसिका रंजन सभेच्या वतीनं आयोजित नृत्य प्रतिभा महोत्सवात वैजयंती नृत्य अकॅडमीनं सादर केलेल्या कथक रंग शेड्स ऑफ कथक हा नृत्यविष्कार प्रेक्षकांच्या मनावर राज्य करून गेलाय. कार्यक्रमाची संकल्पना गुरुनृत्यालंकार स्नेहल जांभेकर यांची होती. नृत्याची सुरुवात गणेश आणि सरस्वती वंदनेनं झाली. त्यांच्या वरिष्ठ शिष्यांनी सादर केलेल्या थाटनं प्रेक्षकांना भारावून टाकलं. तीन तालावर कथ्थकच्या पारंपरिक अंगाची अप्रतिम गुंफण, आमद, तोडा, परन, तत्कार आणि कविता गुरु स्नेहल जांभेकर यांनी मंत्रमुग्ध करणाऱ्या शैलीत सादर केली. तर लहान शिष्यांनी हातांच्या विविध हस्तमुद्रा सादर करून नृत्याच्या माध्यमातून अभिव्यक्तीचं सौंदर्य प्रेक्षकांसमोर उभं केलं. गुरु स्नेहल जांभेकर यांनी आपल्या गुरु डॉक्टर मंजरी श्रीरामदेव यांच्या नृत्यरचनेवर आधारित ठुमरीतून राधाकृष्णाच्या दैवी प्रेमाची भावपूर्ण झलक साकारली. कार्यक्रमाचा उत्कर्ष बिंदू होता तालमणी पंडित मुकुंद राजदेव यांच्या संगीतावर सादर झालेले दशावतार नृत्यनाट्य. गुरु आणि सर्व शिष्यांच्या सहभागानं साकारलेलं हे सादरीकरण भक्ती, ऊर्जा आणि नृत्यकलेचा मिलाफ ठरलं. या प्रसंगी रसिका रंजन सभा विश्वस्त मंडळानं गुरु स्नेहल जांभेकर यांना नाट्यरत्न हा मानाचा सन्मान तर त्यांच्या शिष्यांना युवा रसिका सितारा हा गौरव प्रदान केला. ठाण्याच्या वैजयंती नृत्य अकॅडमीनं या सन्मानाबद्दल रसिका रंजन सभा विश्वस्त आणि व्यवस्थापन समितीचे आभार मानलेत. कथ्थकच्या विविध छटा दाखवणारा हा नृत्यविष्कार घाटकोपरकरांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरलाय. शहरात भटक्या कुत्र्यांची चांगलीच दहशत वाढली असून जानेवारी ते ऑक्टोबर या दहा महिन्यात तब्बल बारा हजार चारशे पासष्ट नागरिकांचे लचके तोडलेत. पालिकेच्या आरोग्य विभागानं दिलेल्या आकडेवारीतून हे धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिवाय खाजगी दवाखान्यात उपचार घेतलेल्या रुग्णांची संख्या देखील बहुतांश आहे. सुदैवानं यात कुणाचाही मृत्यू झालेला नाही. त्यामुळे पालिकेच्या निर्बीजीकरण मोहिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
ठाणे महापालिका हद्दीतील भटक्या श्वानांना पकडून त्यांची नसबंदी आणि अँटी रेबीज लसीकरण करण्यात अक्षम्य हेळसांड सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. वास्तविक भटक्या श्वानांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी नसबंदी आणि रेबीज मोहीम सातत्यानं राबवणं गरजेचं असतं. परंतु पालिका प्रशासनानं या संदर्भातील काढलेल्या निविदा प्रक्रियेला दोन वेळेला मुदतवाढ देऊनही शून्य प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. दरम्यान भटक्या श्वानांचा उपद्रव आणि चावे घेतल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून एखाद्याच्या जीवावर बेतल्यावर पालिकेला जाग येणार का, असा सवाल ठाणेकर करतायत. ठाणे शहरात श्वानांची संख्या ऐंशी हजाराच्या आसपास पोहोचली असून यात सुमारे पाच हजार पाळीव श्वान आहेत, तर उर्वरित तब्बल पंच्याहत्तर हजाराहून अधिक भटके कुत्रे आहेत. ठाण्याच्या लोकसंख्येच्या दोन टक्के श्वान शहरात असल्याचा दावा ठाणे महापालिकेच्या पशुवैद्यकीय विभागांकडून केला जात असतो. कुत्र्याचं शहर बनत चाललंय. महिनाभरात निविदा प्रक्रिया दिवसेंदिवस श्वान दंशाच्या घटना वाढत असल्यानं पालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं भटक्या आणि मोकाट श्वानांना पकडण्याकरता निविदा मागवली आहे. या निविदेत दोन वेळेला मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान येत्या महिनाभरात निविदा प्रक्रिया पूर्ण होईल, त्यानंतर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला जाईल. बरोबर.